प्रणिती वीट उद्योग. आमच्याकडे घर बांधकाम, सरकारी बांधकामे आणि सर्व प्रकारच्या बांधकामासाठी योग्य दरात तीन चार नऊ साईज विटा मिळतील. तसेच घरपोच सेवा उपलब्ध आहे. मोबाईल नंबर सत्त्याण्णव सदुसष्ट एक्क्याण्णव बारा शून्य शून्य. प्रोप्रा श्री सावंत ब्रदर्स, विद्यानगर, जत, जिल्हा सांगली. संख तालुका जत, जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषद मराठी शाळेत शिक्षण सप्ताह दिन संपन्न. अनेक उपक्रम शाळेमध्ये संपन्न. संख तालुका जत, जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषद मराठी शाळेत शिक्षण सप्ताह संपन्न झाला. यावेळी शाळेतील मुलांना अध्ययन करण्यात आले. मुलांना शब्दवाचन, अक्षरवाचन, गोष्टी वाचन करून घेतले. यावेळी शैक्षणिक साहित्याचे प्रदर्शनही ठेवण्यात आले होते. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक माननीय गुंडा मुंजे, माननीय लक्ष्मण माळी, माननीय गणेश गायकवाड, विजया बिराजदार, अंजली गायकवाड, संगीता काशीद यांच्यासह सर्व शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने यावेळी जिल्हा परिषद मराठी शाळेत उपस्थित होते. यावेळी बोलताना शाळेचे मुख्याध्यापक गुंडा मुंजे म्हणाले, शिक्षण सप्ताह सध्या संपूर्ण जिल्हाभर सुरू असला तरी जिल्हा परिषद मराठी शाळा संख येथे सुद्धा दिनांक बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस अखेर शिक्षण सप्ताह संपन्न झालेला आहे. त्यामुळे शाळेत वेगवेगळे उपक्रम विद्यार्थ्यांच्याकडून करून घेतलेले आहेत. त्यामुळे एकंदरीत संख येथील जिल्हा परिषद मराठी शाळेमध्ये शिक्षण सप्ताह दिन अतिशय उत्साहात संपन्न झालेला आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.